महात्मा फुले जयंती उत्सव समिती akole यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची 197वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये खरं या ठिकाणी साजरी होते आणि म्हणून विविध आमदार खासदारांच्या सुद्धा शुभेच्छा या जयंतीच्या निमित्तानं आहे. परंतु akole तालुक्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून महात्मा फुले चौक आहे आणि या चौकाला एक विशिष्ट असं वैशिष्ट्य प्राप्त आहे आणि म्हणून या ठिकाणी दरवर्षी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. स्त्री शिक्षणाचे प्रणेते या खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा लढा आणि खऱ्या अर्थानं दीनदुबळ्यांना न्याय देण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंना खऱ्या अर्थानं केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं हा खऱ्या अर्थानं उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी गुरु मानलं, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, कुलवादी भूषण पोवाडा लिहिला आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा महात्मा फुलेंना गुरु मानलं, त्यांची सुद्धा जयंती 14 एप्रिलला येते आणि म्हणून 11 एप्रिल ते 14 एप्रिल हा संयुक्त जयंती महोत्सव अकोल्यामध्ये आणि संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. त्यांच्या विचाराचं पालकत्व घेऊन त्यांचा विचार आणि वसा हा संपूर्ण देश आणि घटना हा या छत्रपती फुले शाहू आंबेडकरांवर चालतोय आणि म्हणून आज हा या ठिकाणी उत्सव समितीच्या वतीनं माननीय बाळासाहेब पांडे, वसंतराव दासराव लेख सर, याचप्रमाणे बाळासाहेबजी वरचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, सर्व समाजाचे पदाधिकारी हे सर्वच जण यामध्ये सामील आहे. आणि विशेषतः RPIचे सुद्धा विजूभाई वाकचौरे असतील, शांताराम संगारे, रमेशरावजी जगताप, अशोकरावजी देशमुख, आजीचे नवले साहेब, अनेक मान्यवर येऊन या ठिकाणी अभिवादन करून गेले. मी पुन्हा एकदा या अकोल्याच्या जनतेला, तमाम या जनतेला त्यांचा वसा आणि विचाराचं पालकत्व यापुढे आपण घेऊया, हाच विचार या ठिकाणी, हाच संदेश या निमित्तानं आम्ही देऊया. शांततेला या ठिकाणी मिरवणूक सामील होईल आणि भविष्यामध्ये विविध व्याख्यानमालांच्या रूपाने आम्ही या ठिकाणी छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार घरोघरी देण्याचं काम या ठिकाणी करूया. याचा या समिती, उत्सव समितीच्या वतीनं मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. त्याचाच भाग आज akole तालुक्यामध्ये महात्मा फुले चौकामध्ये akole तालुक्यातील महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने मोठ्या जल्लोषात जयंती उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. संपूर्ण तरुणाई महात्मा फुलेंचे विचार आपल्या आपल्या हृदयामध्ये रुजवून महात्मा फुलेंचे विचार संपूर्ण जगभर कसे पसरवता येईल याचा विचार करत आहे आणि या उत्सवाच्या माध्यमातून महात्मा फुलेंचे विचार, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या संपूर्ण तरुणाईमध्ये कसे रुजतील याचा या उत्सवाच्या माध्यमातून प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. त्याचबरोबर हा संपूर्ण भारतभर जाती, धर्म, जात या सर्व भावनांना तिलांजली देत संपूर्ण माणुसकी रुजवण्याचा प्रयत्न केला, सर्व समाजाला एकजूट करण्याचा प्रयत्न केला, जाती धर्मापासून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण माणसाला माणूस म्हणून जगण्याचा त्यांनी मार्ग दाखवला. असे आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, यांच्या विचारांना आज मोठ्या प्रमाणावर संपूर्ण समाजामधून वेगळं वळण लागल्याचं आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर काही जातीय पक्ष या माध्यमातून जातीयचं राजकारण करून संपूर्ण देशाचं लक्ष विचलित करत आहे. तर आजच्या या उत्सवाच्या माध्यमातून अशा या सर्व जाती भावनांना दूर ठेवून आज या महात्मा फुले चौकामध्ये एक निर्धार आपण व्यक्त करत आहोत की कुठल्या प्रकारच्या जाती भावनांना युवक आता साथ देणार नाही आणि एकजुटीने एक विचाराने हा देश एक चांगल्या मार्गाला लागेल आणि देश पुढे जाईल, असं या सर्व उत्सवाच्या माध्यमातून आपल्या समोर या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती साजरी होत आहे असे महात्मा ज्योतिराव फुले, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांचा वारसा घेऊन, यांचे विचार घेऊन आज आपण महात्मा फुले चौकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार महाराष्ट्रातील सगळ्या भारतातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या जयंतीच्या निमित्ताने आपण करणार आहोत आणि करत आहोत. यापूर्वी पण आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत. महात्मा फुलेंचे विचार शेतकरी असो किंवा नोकरदार वर्ग असो यांना पोषक असे विचार यापूर्वी झालेले आहेत. आणि या समितीच्या वतीनं क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती akole यांच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातील जनतेला akole तालुक्यातर्फे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती akole तालुका यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अतिशय आनंदात व उत्साही वातावरणात साजरी होत आहे. तरी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याबद्दल सांगायचं ठरलं तर पहिली शिवजयंती साजरी करणारे तसेच शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिणारे, त्यांची ख्याती जगभर पसरणारे असे आपले महात्मा ज्योतिबा फुले, आज त्यांची जयंती आहे. तसेच स्त्री शिक्षणाचा पहिला पाया उभा करणारे महात्मा ज्योतिबा फुले, अतिशय समाज सेवेमध्ये अतिशय अग्रेसर असणारे, प्रत्येक समाज कार्यामध्ये नेहमी त्यांचा ठसा उमटलेला आहे. आज तसेच महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आज सर्व माझ्या युवा मित्रांतर्फे मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्यातर्फे अभिवादन करतो, त्यांना नतमस्तक होतो. तसेच अशी जयंती यापुढे अतिशय उत्साहात साजरी करण्यात येईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.